नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. रेंगेपार कोठा येथे शंकरपट उत्साहात. नवीन वर्षाच्या पर्वावर बैलांचा जंगी इनामी शंकरपट रेंगेपार कोठा येथे आयोजित करण्यात आला होता. या पटामध्ये तब्बल अडीचशे ते तीनशे बैलजोड्यांनी सहभाग घेतला. तर शंकरपट पाहण्याकरिता हजारोंच्या घरात पटप्रेमींनी हजेरी लावली होती. यावेळी विजेत्या बैलजोडीच्या मालकांना पंचवीस हजार रुपये रोख बक्षीस देऊन गौरवण्यात आले. रेंगेपार येथील पटाच्या मैदानावर सात जानेवारीपासून तीन दिवसीय शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. नवीन वर्षात परिसरातील प्रथमच शंकरपट असल्याने या ठिकाणी जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. शंकरपट आयोजन समितीचे अध्यक्ष घनश्याम बारई, उपाध्यक्ष दीपक तितीरमारे, सचिव राजू सार्वे, कोषाध्यक्ष सुरेश तितीरमारे, सारंगधर काडगाय, श्रीकृष्ण ठाकरे, शिशुपाल हजारे, बलवान लांडगे आणि गावकऱ्यांच्या वतीने शंकरपट बाहेरगावावरून येणाऱ्या सर्व बैलजोडी व जोडी मालकांच्या जेवणाची सोय करण्यात आली होती. हा शंकरपट रेंगेपार कोठा येथील परंपरागत पटाच्या दानीवर आयोजित करण्यात आला होता. परिसरातील लोकांसाठी एक पर्वणीच ठरली. पट यशस्वीरित्या पार पडावा यासाठी सहकार्य करणाऱ्या ग्रामस्थ व सर्व बैलजोडी मालकांचे रेंगेपार कोठा येथील पट समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आभार मानले.